नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. स्वच्छता निरीक्षक भरती, नगरपरिषद भरती दोन हजार चोवीसमध्ये नगरपरिषदेची भरती येऊन गेली आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा नगरपरिषदेची भरती येईल असं भरपूर प्रमाणात सुरू होतं. मी उच्च स्तरावर जी काही चौकशी केली असता नगरपरिषद भरती जी आहे स्वच्छता निरीक्षक या पदासाठी येण्याचे नाईंटी पर्सेंट चान्सेस आहे आणि ते सुद्धा आत्ता जी काही इलेक्शन्स होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचे, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट बॉडी जी असते, ज्याला आपण महानगरपालिका आणि नगरपरिषदा वगैरे म्हणतो, त्याचे जे काही इलेक्शन्स होणार आहे त्याच्या आधी आधी ही भरती येण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, तर या संबंधित भरपूर विद्यार्थ्यांना प्रश्न होते की सर आम्ही या परीक्षेला देता येईल का, स्वच्छता निरीक्षक किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदासाठी आम्ही पेपर देऊ शकू का, किंवा इलिजिबल क्रायटेरिया म्हणजे शैक्षणिक पात्रता काय राहील, म्हणजेच आम्हाला पेपर आमचं क्वालिफिकेशन तिथे काय मागितलं जाईल, त्याचबरोबर याचा पेपर पॅटर्न काय राहील, पेपर कसा होतो आणि जे काही तुमचे प्रश्न आहे महत्त्वाचे ते प्रश्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम तुम्हाला सर्वांना समजून सांगणार आहे. ठीक आहे, म्हणजेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे काही तुमच्या मनातले प्रश्न आहे नगर परिषद भरती संबंधीचे ते पूर्ण क्लिअर होऊन जाईल आणि जर काही राहिले तर तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारू शकता. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. स्वच्छता निरीक्षक भरती नगर परिषद, टार्गेट आहे नगर परिषद. आता तुम्ही बघू शकता नगर परिषद भरतीचा हा काही जे काही पदभरती आली होती त्याची ही जाहिरात आहे आणि हे दोन हजार तेवीसमध्ये भरती आली होती, दोन हजार चोवीसच्या दरम्यानमध्ये याचे पेपर झालेले आहे. ठीक आहे, मग या जाहिरातीच्या माध्यमातून आता जी पुढे येणारी भरती आहे त्याच्यामधले सर्व प्रश्न आपले क्लिअर होऊ शकतात. ते कसे तर बघा, भरपूर विद्यार्थ्यांचं कसं झालं की बारावी सायन्स आणि पुढे ग्रॅज्युएशन बी एस सीत नसल्यामुळे त्यांना आरोग्य विभागाची भरती देता आली नाही आणि भरपूर कमी प्रमाणात तिथे फॉर्म आले आणि भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. नगर परिषद भरती जर सांगायचं झालं तर तिथे जागा कमी आल्या होत्या, त्यामुळे इथे सुद्धा जे काही आर्ट्स कॉमर्सच्या माध्यमातून ग्रॅज्युएट झालेले किंवा बारावी झालेले विद्यार्थी आहेत त्यांचंसुद्धा इथे खूप लॉस झालं होतं. परंतु नगर परिषद भरती जर मोठ्या प्रमाणात आली आणि पाचशे प्लस जागा जर असल्या तर खूप चांगल्या प्रमाणात खूप चांगलं जे काही विद्यार्थी अभ्यास करत आहे, ज्यांच्याकडे स्वच्छता निरीक्षकचा डिप्लोमा झालेला आहे त्यांना खूप फायदा याच्यात होऊ शकतो. तर बघा एक्झॅक्टली जागा किती आल्या होत्या त्या बघून घेऊ आपण. तर बघा महाराष्ट्र नगर परिषद यामध्ये तुम्ही बघू शकता, स्वच्छता निरीक्षक बघूया आपण. इथे तुम्ही बघा गट क, बघा स्वच्छता निरीक्षक गट क भरायचे ज्या रिक्त पद चार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे त्याच्या लगेच त्याच्या खाली बघा भरायचे रिक्त पद किती आहे तर तिथे दिलेले आहे एकतीस आहे, म्हणजे खूप कमी पदं इथे आले होते, एकतीस पदं आणि हे चार पदं, फक्त एवढेच पदं आले होते. म्हणजे भरपूर जागा ज्या आहे त्या निघाल्या नाही आणि जागा रिक्त आहे, रिक्त ठेवलेल्या आहे जागा. म्हणजेच आता जी काही इलेक्शनच्या आधी येणारी भरती राहील जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकल सेल्फ गव्हर्नमेंट बॉडीचे जे काही इलेक्शन्स आहे त्याच्या आधी जी काही भरती राहील ते मोठ्या प्रमाणात राहू शकते आणि तशी आपलीसुद्धा सर्वांची मागणी जर राहिली तर शासन त्यावर विचार करून मोठ्या प्रमाणात जागासुद्धा काढू शकते. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघा जागा तिथे दाखवलेली मी तुम्हाला, एकतीस जागा ह्या होत्या आणि चार जागा त्या होत्या. ठीक आहे, आता बघा याचं जे काही क्रायटेरिया होता म्हणजे शैक्षणिक पात्रतेचा जो क्रायटेरिया होता तो आपण जाणून घेऊ. तर शैक्षणिक पात्रता काय मागितली गेलेली होती ते आपण समजून घेऊया. मग बघा इथे पात्रतेचं सांगायचं झालं तर तुम्ही बघू शकता इथे स्वच्छता निरीक्षक आणि स्वच्छता निरीक्षक गट क, इथे बघा श्रेणी अ आहे आणि इथे श्रेणी ब आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेच्या पदवीधारक म्हणजेच तुमचं कोणत्याही शाखेत ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं होतं. समजलं? ग्रॅज्युएशन तुमचं आहे कोणत्याही शाखेत, तुमचं आर्ट्समध्ये ग्रॅज्युएशन असू द्या, कॉमर्समध्ये असू द्या, सायन्समध्ये असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, ठीक आहे, बी एम एस असू द्या किंवा कुठलंही ॲग्री असू द्या किंवा कुठलं पण असू द्या, बी एस सी ॲग्री आहे किंवा कुठलंही, तुमचं फक्त इथे ग्रॅज्युएशनचा क्रायटेरिया मागितला होता. ठीक आहे, असं नाही का आता भरपूर मुलं काय करतात, कमेंट करतात की सर आमचं बी एस सी ॲग्री आहे तर आम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर झालेलं आहे आणि सोबत बी एस सी ॲग्री आहे तर आम्हाला भरता येईल का? तसं नाही, कुठल्याही कुठल्याही शाखेमध्ये कुठल्याही शाखेमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर मी इथं या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, तर तिथे कन्फ्यूज व्हायचं नाही. मान्यताप्राप्त संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण. काय म्हटलं आहे? मान्यताप्राप्त संस्थेकडील, मान्यताप्राप्त म्हटलेलं आहे. बघा खूप प्रॉब्लेम झाला आहे. स्वच्छता निरीक्षक हा डिप्लोमा कोर्स कुठूनही करायचा नाही. आता ज्यांच्याकडे झालेला आहे त्यांनी शांत बसायचं, परंतु जे आता नवीन करणारे आहे त्यांनी स्वच्छता निरीक्षक कोर्स करताना मान्यताप्राप्त संस्थेकडेच कोर्स करायचा. ठीक आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ मी दिलेला आहे, आणखी जर लागेल तर देईल. ठीक आहे, तर स्वच्छता निरीक्षक जो काही डिप्लोमा आहे तो एक वर्षाचा डिप्लोमा तुम्हाला तिथे लागणार आहे. मराठी भाषेचं पुरेसे ज्ञान असणे गरजेचं आहे. ठीक आहे, मराठी भाषा जर येत आहे तुम्हाला मराठी भाषा आली पाहिजे. त्यानंतर बघा तिथे सुद्धा सेम तसंच दिलेलं आहे, गट क मध्ये सुद्धा तेच दिलं आहे. श्रेणी अ आहे, इथे सॅलरी वगैरे थोडी पोस्ट मोठी होती आणि इथे श्रेणी ब आहे, ही पोस्ट थोडी लहान होती. ठीक आहे, बाकी काहीच फरक आहे नाही. तर अत्यंत चांगलं हे पोस्टसुद्धा खूप चांगली आहे. पूर्ण आरोग्य म्हणजे पूर्ण नगर परिषदेमध्ये जर मोठी नगर परिषद असली तर चांगलं पद आहे आणि चांगलं कामसुद्धा याच्यावर आपल्याला करता येत असतं. त्यानंतर बघा आता यामध्ये तुम्ही बघू शकता की बघा परीक्षेचं स्वरूप कसं होतं. तर परीक्षेचं एकद एक्झॅक्टली स्वरूप होतं, एकूण शंभर प्रश्न येणार होते दोनशे गुणासाठी, एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी आणि एकशे वीस मिनिटाचा तुम्हाला वेळ देण्यात येणार होता. ठीक आहे, एकशे वीस मिनिटाचा वेळ तुम्हाला देण्यात होता. बघा याच्यामध्ये सुद्धा शंभर जरी प्रश्न आहे तर याच्यात पेपर एक आणि पेपर दोन असे दोन पेपर होतात, ते एकाच वेळेला होतात. असं नाही का आता तुम्हाला मग गॅप आहे असं नाही, ते लगेच तुम्ही बसलेले आहे, तुमचा तो टायमापर्यंत एक पेपर चालेल. एक म्हणजे तो बघा इथे वेळ सुद्धा आहे, सत्तर मिनटं जो आहे तुमचा सत्तर मिनटं जो आहे तो एक पेपर चालेल आणि सत्तर मिनटं संपले की लगेच तो तुमचा पेपर ऑटोमॅटिकली बंद होईल आणि ऑटोमॅटिकली दुसरा पेपर सुरू होऊन जाईल. तुमचे ते प्रश्न सुटले ते सुटले. ठीक आहे, मग पन्नास मिनिटाचा तुम्हाला वेळ मिळेल. दुसरा दुसरा जो काही तुमचा पेपर पेपर टू राहील, ठीक आहे, तो राहील ऐंशी गुणाचा आणि पहिला पेपर किती सत्तर मिनटं तुम्हाला एकशे वीस गुणाचा, साठ प्रश्न तुम्हाला सत्तर मिनिटात सोडवायचे आहे, चाळीस प्रश्न तुम्हाला पन्नास मिनिटात सोडवायचे आहे. समजलं? एकूण प्रश्न किती आहे तुम्हाला शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी, एकूण वेळ आहे एकशे वीस मिनिटाचा वेळ राहणार आहे. ठीक आहे, दोन पेपर होतात, गॅप राहत नाही मधात, लगेच तुमचे सत्तर मिनटं संपले, हे बघा इथे सत्तर मिनटं संपले की लगेच पन्नास मिनिटाचा जो दुसरा पेपर आहे तो सुरू होऊन जातो. ठीक आहे, म्हणून व्यवस्थित समजून घ्यायचं, हे डोक्यात फिट करून घ्या, दोन पेपर होणार आहे तुमचे. ओके, त्यानंतर बघा आता बघा याचा जो काही परीक्षेचं जे काही स्वरूप मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आता कोणत्या विषयावर किती प्रश्न आणि किती गुण हे सुद्धा बघून घेऊया. तर यामध्ये तुम्ही बघू शकता जे काही पेपर एक राहील, पेपर वन राहील, त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी याच्यावर पंधरा पंधरा जे काही प्रश्न राहील आणि ते तीस गुणाचे राहील. पंधरा प्रश्न तीस गुणासाठी, एक प्रश्न दोन गुणासाठी. ठीक आहे, दर्जा आहे बारावीचा, जे काही बारावीचा दर्जा आहे. सामान्य ज्ञान जे आहे ते ग्रॅज्युएशन लेवलचं राहील आणि बौद्धिक चाचणीसुद्धा ग्रॅज्युएशन लेवलची राहील. त्यानंतर बघा माध्यम मराठी राहील, मराठीचं, इंग्रजीचं इंग्रजी माध्यमातून येईल. सामान्य ज्ञान जे आहे तुम्हाला इंग्रजीतही सोडवता येईल, मराठीतही सोडवता येईल आणि बौद्धिक चाचणी इंग्रजीत आणि मराठीत दोन्ही याच्यात सोडवता येईल. यासाठी तुम्हाला एकूण किती वेळ दिलेला आहे, सत्तर मिनिटाचा वेळ दिलेला आहे. जे काही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी एम सी क्यू पॅटर्नमध्ये हा तुमचा पेपर होईल. ओके, आता पेपर डो दू टू जो आहे, पेपर टू जो आहे तो सुद्धा असाच राहणार आहे. विषयाशी संबंधित घटक, विषयाशी संबंधित घटक म्हणजे जे काही स्वच्छता निरीक्षक संबंधित घटक आहे, मी पुढे तुम्हाला याचा सिलेबससुद्धा टॉपिकनुसार सांगणार आहे. तर बघा विषयाशी संबंधित म्हणजेच तुम्हाला एकूण चाळीस प्रश्न येईल आणि ऐंशी गुणासाठी राहील, म्हणजे तो दर्जा जो राहील पदवीधर पदवी लेवलचा दर्जा राहील. यामध्ये मराठी आणि इंग्रजी दोन्हीही याच्यामध्ये तुम्हाला को दोन्ही भाषेत तुम्हाला क्वेश्चन पाहायला मिळेल. पन्नास मिनिटाचा वेळ राहील, चाळीस प्रश्न पन्नास मिनिटात सोडवायचे, एम सी क्यू पॅटर्नमध्ये हे सुद्धा राहील. ठीक आहे, हा पेपर होताच लगेच हा पेपर सुरू होईल, किंवा तुमचा जर ह्याच्यातले सत्तर मिनटं कंप्लीट होत आहे आणि तुमचे याच्यातले काही प्रश्न सुटले ते सुटून जाईल, डायरेक्टली हा पेपर पेपर टू सुरू होऊन जाईल. म्हणून तुम्हाला सत्तर मिनिटात हे जे काही प्रश्न आहे पूर्ण साठ प्रश्न आहे, हे साठही प्रश्न सोडवता आले पाहिजे, याची प्रॅक्टिस अत्यंत गरजेची आहे. त्यासाठी मी आपल्या जो काही चॅनल राहील त्यावर एम सी क्यू आहे, जे काही पेपर आहे ते सुद्धा उपलब्ध करून देईल, प्रॅक्टिस पेपर उपलब्ध करून देईल. आपला शिक्षा मंत्रा ॲप आहे, प्ले स्टोअरवर त्याचा ॲप तुम्हाला मिळून जाईल, तिथे सुद्धा याचे प्रॅक्टिस पेपर उपलब्ध करून देईल टॉपिक वाईज. त्यानंतर बघा एकूण झाले प्रश्न शंभर आणि दोनशे गुणासाठी. ठीक आहे, समजलं. आता बघा याचा जो काही नकारात्मक गुणदान जे आहे ते सुद्धा आहे. निगेटिव्ह मार्किंग इथे दोन हजार तेवीस म्हणजे चोवीसचा हा पेपर आहे, जुनी जाहिरात आहे, आता पुढे येणारी जाहिरात आत्तापर्यंत आलेली नाही आहे. ठीक आहे, हे जुनी जाहिरात आहे, याच्यावरूनच आपण हे म्हणजे हे दोन हजार तेवीसची जाहिरात आहे आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये जी जाहिरात येईल त्याच्यातसुद्धा थोडा काही बदल असू शकते, पण तो ते सुद्धा याच्याच पूर्ण नाईंटी पर्सेंट यावरच डिपेंडिंग राहील. परंतु जर बदल झाला तर ते सुद्धा मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक्सप्लेन करून देईल. परंतु आपण पुढच्या तयारीसाठी आता या जाहिरातीचा आपण वापर करू शकतो. याच्यानुसार आपण अभ्यासाची जी काही रूपरेषा आहे ते सुरळीतपणे सुरू करू शकतो, लावू शकतो आणि आपण अभ्यास करू शकतो. ठीक आहे, आता बघा जे काही टॉपिक आहे, आता ते पेपर वनचे टॉपिक तुम्हाला सांगून देतो, जे काही नगर परिषदेच्या जाहिरातीमध्ये आले होते, दोन हजार चोवीसची जाहिरात आहे, सॉरी तेवीसची जाहिरात आहे ही, तर यामध्ये जे काही टॉपिक आले होते तर बघा भारतीय राज्यव्यवस्था यावर हे सर्व टॉपिक्स होते, याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर चालू घडामोडीचा अभ्यास करायचा आहे, पर्यावरण संबंधित जे काही टॉपिक आहे त्याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर बघा बौद्धिक चाचणीमध्ये तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश अपूर्णांक, टक्केवारी याचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, म्हणजेच हा ह्याचे काही टॉपिक दिले आहे याचा व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर पेपर टूमध्ये बघा, पेपर टूमध्ये पेपर वन नंतर पेपर टू होईल तुमचा. पेपर टूमध्ये जे आहे यामध्ये सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक आरोग्याचे काही टॉपिक आहे, तर यामध्ये बघा सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची संरचना, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची संरचना हा एक टॉपिक आहे. बघा या टॉपिकवर आधारित माझ्याकडे जे काही नोट्स आहे ते मी तुम्हाला दाखवून देतो. पुढे मग आपण बघा हे सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची एक नोट्स आहे माझ्याकडे, मी ओपन करते तिला. बघा सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची सर संरचना यावर संपूर्ण व्यवस्थित नोट्स तेरा पेजेसची एक नोट्स मी उपलब्ध करून, टॉपिक वाईज माझ्याकडे नोट्स जे पण उपलब्ध राहील ते मी तुम्हाला ॲपच्या माध्यमातून, आपलं जे काही शिक्षा मंत्रा ॲप आहे त्याच्यामध्ये मी उपलब्ध करून देईल. सार्वजनिक आरोग्य व्यवस्थे म्हणजे टॉपिकनुसार सर्व नोट्स जितकं उपलब्ध करता येईल तितकं मी करून देईल, करता येईल तितकं मी करून देईल. जनजागृती व व्यवहार विज्ञान आणि आरोग्य शिक्षण, माता व बालकल्याण, त्याच्यानंतर पोषण लसीकरण, त्यानंतर आहे व्यक्तिगत स्वच्छता व प्रथमोपचार हे सुद्धा दिलेले आहे मी. जनसंख्या आणि जनसंख्यिक विज्ञान, जन्ममृत्यू कायदा आणि महत्त्वपूर्ण सांख्यिकी, राष्ट्रीय आरोग्य अभियान, ठीक आहे, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम, त्याच्यानंतर आहे आरोग्यविषयक सांख्यिकी माहिती, त्यानंतर आहे महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टमधील आरोग्य स्वच्छतेविषयी तरतुदी काय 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 होत्या त्यासुद्धा. त्यानंतर आहे पर्यावरण संवर्धन, त्यानंतर आहे सफाई कर्मचारी यांना आवश्यक सुरक्षा साधने हाताळणी व व्यवस्थापन. ठीक आहे, आपण जे काही स्वच्छता निरीक्षक जे आहे तिथे सॅनिटरी इन्स्पेक्टर एक स्वच्छता निरीक्षक आप स्वच्छता कर्मचारी आपल्या अंडरमध्ये असते, त्या अनुषंगाने आपल्याला संपूर्ण जे काही सुरक्षा साधने आहे याची आपल्याला माहिती असणं व हाताळण्याचे नियोजन असणं, थेरॉटिकलसुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा स्वच्छता व्यवस्थापन. स्वच्छता व्यवस्थापनमध्ये काय काय दिलं आहे तर स्वच्छता निरीक्षकाच्या जबाबदाऱ्या, घनकचरा व्यवस्थापन नियम माहीत असणं गरजेचं आहे आपल्याला, जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन याचा मी व्हिडिओ दिलेला आहे, स्वच्छता निरीक्षकच्या जबाबदाऱ्याचा सुद्धा व्हिडिओ दिलेला आहे, स्वच्छ भारत अभियान व स्वच्छ सर्वेक्षणचा व्हिडिओसुद्धा दिलेला आहे, शहर स्वच्छता आराखडा, त्यानंतर आहे मलजलाचे व्यवस्थापन व शौचालयाचे प्रकार, त्यानंतर आहे यात्रा शिबिर आणि सणांच्या दरम्यान करायची स्वच्छ व्यवस्था, कचऱ्याचे विविध स्रोताचे नियोजन, संकलन, ई कचरा, गार्डन वेस्ट, घरगुती धोकादायक कचरा, बांधकामाचे पडकामाचे कचरे, सी अँड डी व्यवस्थापन, त्यानंतर आहे ओला कचरा जिरवणे तंत्र तंत्रज्ञान प्रणाली, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे. <coughs> हाताने मेला उचलणाऱ्या कामगाराची नियुक्तीचे प्रतिबंध करणे व त्याचे पुनर्वसन करणे अधिनियम दोन हजार तेरा. त्यानंतर आहे घरगुती कचरा व्यवस्थापन, होम कंपोस्टिंग व इतर प्र चे प्रकार, हे सुद्धा होम कं कंपोस्टिंगचा मी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. उन्हाळ व भटकी कुत्री व जानवरे यांचे व्यवस्थापन सुद्धा याच्यात तुम्हाला याचे काही काही नियम आहे, जे काही महत्त्वाची माहिती आहे ते तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे पर्यावरण आहे, पर्यावरणविषयक कायदे आहे, पर्यावरण स्थिती अहवाल आहे, महाराष्ट्र केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची भूमिका, त्यानंतर नॅशनल ग्रीन ट्रिब्युटरी कायदा व व्यवस्थापन. त्यानंतर आहे संगणकाचं आहे, तर संगणकामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली, जिओ टॅगिंग, मासिक अहवाल, M I S reporting, Q R coding. ठीक आहे, तर हे सगळं तुम्हाला आलं पाहिजे. आणि जे काही टॉपिक मी सांगितलेले आहे याच्यातले भरपूर टॉपिकचे व्हिडिओज मी अवेलेबल करून दिलेले आहे, जे नसेल ते सुद्धा अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, असं नाही की शंभर टक्के करेल, कारण याच्यातले भरपूर काही गोष्टी आहेत त्या आपल्याला टॉपिक मिळत नाही. ठीक आहे, तर जे काही उपलब्ध राहील ते मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. तर अशा प्रकारे हे संपूर्ण पेपर टू आहे, पेपर वन आणि पेपर टू मी तुम्हाला पूर्णपणे समजून सांगितलेलं आहे. व्यवस्थित जर अभ्यास केला, टॉपिकनुसार जर तुम्ही नोट्स काढत गेले आणि ते त्याची रिव्हिजन करत गेले तर येणारा जो पेपर राहील तो खूप सोपा जाईल, खूप असा कठीण जाणार नाही. खूप जास्त सिलेबस आहे असं वाटून घेऊ नका. टॉपिक व्यवस्थित वाचले आणि त्याचे जे काही तुम्ही नोट्स व्यवस्थित काढून ठेवले आणि रिव्हिजन व्यवस्थित केली, बघा सर्वात महत्त्वाचं असतं रिव्हिजन. तुम्ही अभ्यास कितीही करा पण तुम्ही जर रिव्हिजन केली नसाल तर तुमच्या पेपरमध्ये तुम्हाला आठवत काहीच नाही. त्यामुळे जे काही डिपेंडिंग असते, नोट्स काढा आणि त्याची रिव्हिजन करा, नोट्स काढा आणि त्याची रिव्हिजन करा. अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यासाचे नियोजन केलं तर तुम्हाला येणारी जी काही नगरपरिषदेची भरती आहे त्यामध्ये स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदावर नियुक्ती हमखास मिळू शकते. ठीक आहे, तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. आणि ही जाहिरात लवकरात लवकर यावी. आता ही जी जाहिरात आहे दोन हजार तेवीसची जाहिरात आहे, पण दोन हजार पंचवीसची जी काही जाहिरात आहे ते लवकरात लवकर आली पाहिजे. यासाठी सर्वच जण प्रयत्न करा. जे काही नगरपरिषद विभाग, नगर प्रशासन विभाग आहे त्यांना आपले अर्ज चा चालवा. आज आता सर्वांनाच अर्ज लिहिता येतो किंवा मेल करा आणि कुठल्या तरी माध्यमातून ह्या जागा ज्या आहे ते जास्त प्रमाणात काढाव्या याची विनंती करा, जेणेकरून तुम्हाला जागा मिळेल आणि तुम्ही या दोन हजार पंचवीसमध्ये नोकरीवर लागू शकाल. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your exam and career.